हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आता संगीत झालेली आहे आणि त्यानंतर आमचा हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे. तर त्याआधी ना आमच्या पद्धतीने म्हणजे आमच्या इथे पारंपरिक पद्धतीने ज्या प्रकारे हळद केली जाते त्याची पूर्ण इथे पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. ॲक्च्युली ताईने ना सगळं काही पूजेचं कशा प्रकारे मांडायचं असतं, काय करायचं असतं ते सगळं ना लिहून ठेवलेलं होतं, त्यामुळे खूप सोपं झालं. आणि इथे हळदीचा डान्स वगैरे तर चालूच होता. तोपर्यंत माझी पूजा पण मांडून झालेली होती. आणि आता सगळ्यांनी ना पुन्हा पिवळ्या साड्या घातलेल्या आहेत आणि इथे ना डान्स तर चालूच आहे, पण जेवण पण आम्ही करायला घेतलं कारण बारा वाजत आले होते. आणि आता थोडंफार जेवणामध्ये घेतलं, जास्त घेतलं नाही कारण उशीर झालेला आहे आणि ना उशीर झाल्यानंतर जेवण तर जात नाही. पण आता पुन्हा सकाळी उठायचं होतं, तर त्याच्या आधी हा हळदीचा कार्यक्रम आमचा खूप छान आणि मस्तच झाला. तर इथे ना नवरा नवरी दोघांना म्हणजे होणारे नवरा नवरी जे आहेत त्यांना हळदीसाठी बसवलेलं आहे. तर आमच्याकडे हळदी नाही मुलीकडे होत नाही, तर ती नवऱ्याकडेच केली जाते. म्हणजे आदल्या दिवशीच मुलीला ना सासरी आणलं जातं आणि त्यानंतर मग तिथे दोघांना एकत्र बसवून हळद वगैरे लावायची. आणि ज्या वस्तू आता उद्या लग्नामध्ये लागणार आहेत त्या इथे सगळ्या ठेवून त्यांची पूजा वगैरे करायची, अशी ही पद्धत आहे. तर काही वेळेला गावचे भटजी बोलावले ना की ते हे सगळे विधी करतात, पण आता मी ना इथलेच भटजी बोलवलेले होते उद्या, तर त्यासाठी आता इथे आम्ही स्वतः सगळं काही करत होतो. आणि आता इथे देवीला जोगवा घालायचा, म्हणजे आपली कुलदेवता यल्लमा मातेच्या नावाने जोगवा.
जोगवा याकरे जोगवा याकरे जोगवा याकरे जोगवा याकरे जोगवा उधो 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 उधो.
तर आता पहिली हळद लावायची तो मान असतो मुलीचा, म्हणजे लग्न झालेली घरातली मुलगी किंवा मग आपली आत्या आहे त्यांचा. तर इथे आता आमची पिंकी आहे ना, तिने हळद लावायला घेतली. तर सुरुवातीला आता इथे दोघांना म्हणजे सुरुवातीला मुलाला आणि त्यानंतर मुलीला हळद लावायची. आणि आता हळद लावताना आमच्याकडे ना आधी मुलाला हळद लावतात, नंतर मुलीला लावतात. आणि लावतानासुद्धा आम्ही असं पानाने लावत नाही, तर डायरेक्ट हाताने लावतो.
नवशी
आणि महाराष्ट्रामध्ये लावताना काय करतात की पायाकडून वर घेऊन जातात, पण आमच्याकडे आम्ही आधी चेहऱ्याला लावून म्हणजे मग पायांपर्यंत येतो.
आई सुक्क हळदची बेटा, अजून कच्ची हळद लगडत असती
म्हणजे ही थोडी थोडी अशी वे वेगवेगळी पद्धत आहे. तर प्रत्येक ठिकाणी म्हणतो ना आपण थोड्या थोड्या अंतरावर ते काही काही पद्धती बदललेल्या असतात, तसंच काही आहे. आणि आम्ही कसं ॲक्च्युली महाराष्ट्रामध्ये राहिलो तरीसुद्धा कर्नाटकहून बिलॉंग करतो, त्यामुळे तिथल्याच काही रिच्युअल्स आहेत त्यासुद्धा आमच्यामध्ये आहेत.
काढत त्या त्या आत्ता का पार्टीच त्या.
मग असं होऊन ना महाराष्ट्र आणि कर्नाटक दोघांचे मिळून असं केलं जातं. म्हणजे हुबळीमध्ये आमच्या प्रकार अशा प्रकारेच के करतात सगळं. आणि माझी जाव आलेली आहे ना हुबळीची, मग ती सगळं काही सांगते की कशा प्रकारे काय करायचं आहे, मग तिचं पण आम्ही तेच फॉलो करतो सगळं.
ही कोणती पद्धत नाहीये आमच्याकडे.
तर इथे आता ना सगळेजण थोडं थोडं करून हळद लावत आहेत आणि आता ह्याच्यानंतर त्यांना आंघोळीसुद्धा घालायची आहे, पण त्याआधी तेलवान पाडायचं. तर तेलवान म्हणजे त्याच्यामध्ये असा हळदीचा ना गोळा केलेला असतो, त्याच्यामध्ये थोडं पीठ पण घातलेलं असतं आणि मग ते मिक्स करून मग तेलवान तेलवान असं बोललं जातं आणि त्यानंतर मग तेलवान पाडलं जातं. तर ही पद्धत ना काही ठिकाणी महाराष्ट्रात पण आहे आणि आमच्याकडे सुद्धा तीच पद्धत आहे. आता तेलवान पाडून तर झालेलं आहे आणि सगळ्यांनी ना अगदी निशाणे धरून धरून दोघांना सुद्धा तेलवान मारलं. त्यानंतर ना इथे आता जावयांचा मान असतो, तर जावयांना अशा प्रकारे उभं करायचं आणि आधी तरी ना डायरेक्ट त्यांच्या कपड्यांवरतीच अशी छापे करायचे, पण आता असं थोडं बरं वाटत नाही, म्हणजे चांगले कपडे असतात <laughs> त्यासाठी मग टॉवेल वगैरे पकडायचं आणि त्याच्यावरती ना नवरदेव जो आहे तो हळदीचे असे छापे त्यांच्या पुढे आणि मागे, त्यानंतर डोक्यावर अशा प्रकारे छापे लावतो. तर खरं तर असे सुवाळे आणलेले असतात त्यांना भरवण्यासाठी, पण आता इथे मारी बिस्किटच आणलेली होती, तर ती त्यांना द्यायची आणि ती पण देताना असं डायरेक्ट त्यांना देत नाही, तर थोडी थट्टा मस्करी अशी करायची.
हाँ, हेलो. हाँ, इनको चलेगा थप्पा, ओरिजिनल थप्पा चलेगा. निकालो निकालो, हाँ निकालो ये.
तर आधी होते ते आमचे मोठे जावई म्हणजे रुक्कूचे हजबंड आणि हे आहेत स्नेहाचे हजबंड. तर गेल्या वर्षी जेव्हा आम्ही बॅ बेळगावला गेलेली लग्नासाठी, तर स्नेहाचं आणि ह्यांचं म्हणजे लग्न होतं, त्यावेळेलासुद्धा आम्ही खूप छान मजा केलेली. तेव्हाचे सुद्धा व्लॉग्स मी अपलोड केलेले आहेत, जर तुम्ही पाहिले नसतील तर एकदा मागे जा आणि यांच्या लग्नाचे सुद्धा व्लॉग्स पहा, खूपच छान आणि मस्तच झालेले आहेत ते सुद्धा. त्याच्यात पण पूर्ण आमच्याकडची पद्धत दाखवलेली आहे. आणि आता ना इथे हा पाळणा केलेला आहे आणि या पाळण्यामध्ये आता बालकृष्णाला झोपवायचं आणि त्याचं नाव ठेवायचं.
हक ये हक बोलने का पैसा.
आओ बडा बडा आओ
बाळ आराम आराम से जरा, आराम से जरा.
भाभी. आणि आता हळद लावून झालेलं आहे आणि त्यानंतर आता दोघांना बसून एकत्र आंघोळ घालायची. तर खरं तर पाटावरती बसून घालतात, पण आता हे सगळं नवीन आहे, तर तिथेच त्या दोघांना बसवलेलं. तर आता बहिणी आहेत ना, त्या इथे पुन्हा थोडंफार त्यांना हळद लावतायत, कारण का त्या तिकडे नव्हत्या. तर त्यांनी आता दोघांना पण हळद लावून घेतली, छान छान फोटोज काढून घेतले आणि त्यानंतर मग आता त्यांना आंघोळ घालायची. खरं तर ना खूप उशीर झालेला होता. हा कार्यक्रम खरं तर थोडा लवकरच व्हायला पाहिजे होता, पण काय झालं की संगीत झाल्यानंतर मग सगळ्यांचा डान्स वगैरे, त्यानंतर मग ती पूजाची पूजेची जी मांडणी होती ती करायची होती. ते झाल्यानंतर मग आता सगळ्यांनी पिवळ्या साड्या नेसायच्या, पिवळे ड्रेस घालायचे. हे करता करता थोडा वेळच झालेला होता. पण अशा कामांमध्ये ना थोडा वेळ वा पुढे मागे वेळ होतोच. पण सगळं जे काय आहे ना कार्यक्रम एवढे सुरळीत आणि छान पार पडले आणि प्रत्येकाने ना प्रत्येक मुमेंट जो आहे तो असा एन्जॉय केला, त्याबद्दल खूप भारी वाटलं. खूप उशीर झालेला रात्रीचा आणि ना दोघांना गार पाण्याने आंघोळ घालावी लागत होती. खरं तर खूप वाईट वाटत होतं, पण करणार काय शेवटी, आता असं झोपता तर येत नाही, तर थोडंफार पाणी त्यांना घातलं. आणि हे जे कपडे आहेत ना हळदीचे, हे आता त्यांना जेव्हा आम्ही देवाला जाऊ तेव्हा तिथेसुद्धा जाताना न्यायची आणि तिथे गेल्यानंतर याच कपड्यांवरती पुन्हा आंघोळ करायची, म्हणजे देवी देवस्थानावरती, आणि त्यानंतर मग देवीचं दर्शन घ्यायचं. अशी आमच्याकडची ना पद्धत आहे. तर आता तांब्यांचा लावलेला धागा होता ना, तो आता आत्याच्या गळ्यात घातलेला आहे.
पचास तोला.
घ्या दे, घ्या दे, घ्या दे, घ्या दे.
पचास तोला.
फोटोग्राफर आता गया ना.
चलो वो, वो.
चला चला चला.
चलो झोपा चला.
तर फायनली आमचा हळदीचा पूर्ण कार्यक्रम झालेला आहे. एक्झॅक्ट आता मला वाटतं दीड वाजत आलेला आहे आणि आम्ही मस्तपैकी सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. कार्यक्रम सगळे मस्तच पार झालेले आहेत. आणि आता सकाळी उठायचे पुन्हा चार वाजता, कारण आम्हाला सात वाजता ना सगळ्यांना रेडी राहायचं आहे, कारण सावजीने आम्हाला तशी ऑर्डर दिली आहे. सात वाजता सगळ्यांनी राहायचं आहे, कारण सात वाजता ना अक्षता पडणार आहेत मुहूर्तावर, त्यानंतर मग पुढचं. सो येणारा उद्याचा ब्लॉग नक्की पहा. हा ब्लॉग आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा. Bye, good night. आणि आमचे सगळेजण कसे असं थकून कोणी वाटतं व्हिडिओ असले हळदी.